नमस्कार, Priya Creationमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मार्गशीर्ष स्पेशल देवीसाठी वस्त्र कसं बनवायचं, साडी कशी बनवायची हे अगदी सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पाहू शकता किती सुंदर अशी ही साडी तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन माझे व्हिडिओ पाहण्यासाठी. हे वस्त्र बनवण्यासाठी मी ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे आणि लेसचा वापर केलेला आहे. इथे अस्तर घेतलेला आहे डबल फोल्डमध्ये, त्याची फोल्ड बाजू माझ्याकडे आहे. त्याचं माप आहे 5.5 बाय 7 इंच. खूप सुंदर ही साडी तयार झाली आणि एकदम सोप्या पद्धतीने याचं stiching कसं करायचं हे सांगितलेलं आहे. इथे असा राऊंड शेप थोडासा देऊन घ्यायचा आहे अस्तरला. हा राऊंड शेप दिल्यानंतर जी त्याच्या ज्या बाजू आहेत त्या डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे. संपूर्ण जो राऊंड आहे तो इथे असं फोल्ड करून संपूर्ण याला स्टिच करून घ्यायचं. आता इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याची एक पट्टी कट करून घेतली 7 इंच रुंदीची आणि याला अशी खालच्या बाजूने डबल फोल्ड करायचं आणि त्याच्यावर ही लेस आहे ती लावून घेतलेली आहे आणि वरच्या बाजूने सुद्धा त्याला एक सिंगल फोल्ड करून घेतले. अशा मी ह्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एका पट्टीमध्ये सुद्धा करू शकता. तर ह्या पट्टीची लांबी आहे 22.5 इंच, 23 इंचाचं घेतलं तरी चालेल. अशा दोन पट्ट्या घेतल्या आणि जो हा आपण अर्धवर्तुळ कट केला होता त्याची जी वरची बाजू आहे तिथे या दोन पट्ट्या लावून घेतल्यात. तर हा सेंटर आहे आणि सेंटरच्या अलीकडे एक पट्टी आणि सेंटरच्या पलीकडे एक पट्टी अशा प्रकारे हे लावून घेतलेलं आहे, दोन पट्ट्या वेगवेगळ्या. आता इथून आपल्याला एका पट्टीला पहिल्यांदा ह्या प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता ह्या अशा प्रकारे इथे प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. जे सेंटरचं मार्किंग आहे बरोबर तिथपर्यंत तिथंच हे जे फॅब्रिक आहे ते आलं पाहिजे आपलं. तर मी अशा छोटे छोट्या प्लेट्स घालून घेतल्या, त्याचं डायरेक्शन हे वरच्या बाजूलाच असलं पाहिजे. अशा घालून घेतल्या आणि साधारणतः 2.5 ते 3 इंचापासून अशा प्लेट्स राऊंड घ्यायला सुरुवात केलं. पण बघू शकता हे राऊंड घेताना सुद्धा जे सेंटर आहे त्याच्या अलीकडेच हा भाग असला पाहिजे. खूप सुंदर अशी ही साडी तयार झालेली आहे. बघू शकता इथे दाखवले त्याप्रमाणे इथे प्लेट्स घालायच्यात आणि जे सेंटर आहे तिथं या पट्टीचं जी दुसरी साईड आहे ती अशी उभी आली पाहिजे. अशा प्रकारे इथं प्लेट्स घालून घ्यायच्यात, बघू शकता. तर इथे मी स्टिच करून घेतलं.
आता हा राऊंड पूर्ण झाल्यानंतर ह्या साईडलासुद्धा या दुसऱ्या पट्टीने आपल्याला प्लीट्स घालून घ्यायच्यात आणि याच्या डायरेक्शनसुद्धा वरच्या बाजूनेच असल्या पाहिजे. तर तुम्ही हवं असेल तर तुम्हाला एका पट्टीमध्ये सुद्धा करू शकता. बघू शकता इथे अशा प्रकारेच मी इथे प्लीट्स घालून घेतलेल्या आहेत. दोन्हीकडे एकसारख्या प्लीट्स असल्या पाहिजेत. त्याच्यानंतर ही जी पट्टी आहे ती अशीच राऊंड फिरवत जायची खाली आणि सेंटरला ह्याची एक बॉक्स प्लीट तयार करून घ्यायची या पट्टीची. तर बघू शकता इथे सेंटरला एक बॉक्स प्लीट तयार करून घेतली. त्याच्यामुळे जी महालक्ष्मीची साडी असते तशा प्रकारे ह्याला लुक येतो. तर हे मी असं व्यवस्थित सेट करून घेतलं आणि इथे सुद्धा शिलाई करून घेतली. आता याच्या सेंटरला जे ओपन आहे, जी प्लीट्स आहे तर त्याच्यावर सुद्धा एक शिलाई करून घ्यायची, म्हणजे प्लीट्स हलणार नाही. आणि आतल्या बाजूने जी दोन साईड्स ओपन दिसतात तर तिथे पण एक शिलाई करून घ्यायची. तर बघू शकता हे अशा प्रकारे दिसतंय. इथे एक शिलाई करून घेतली. आता लेसचा एक मी तुकडा घेतलेला आहे 4 इंचाचा, 4-4.5 इंचाचा घेऊ शकता तुम्ही. आणि तो बरोबर इथे सेंटरला लावून घ्यायचा आहे. बघू शकता असं खाली फोल्ड करून घेतलं आणि इथे हा लावून घेतला. दोन्ही बाजूने त्याला शिलाई करून घेतली, बरोबर सेंटरला लावायचा आहे. आणि त्याच्याकडेने मी दोन लेस लावून घेतल्यात, तो व्हिडिओ शूट झालेला नाही आहे. एक सिंपल लेस लावली आणि एक स्टोनची लेस लावलेली आहे, त्याच्यामुळे ह्याला लुक खूप सुंदर आला आहे. अजूनसुद्धा तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतर एक पट्टी घेतलेली आहे 1.5 इंचाची, ती पहिल्यांदा थोडीशी फोल्ड केली आणि इथे वरच्या बाजूने लावून घेतली आणि इथे एंडलासुद्धा ती थोडीशी आतमध्ये फोल्ड करून घेतली, फिनिशिंग चांगली यावी त्यासाठी. त्याच्यानंतर ही पूर्णपणे बाहेर काढायची आहे आणि बघू शकता ही आतल्या बाजूने अशा प्रकारे फोल्ड करायची, डबल फोल्ड, आणि शिलाई मार्जिन त्याच्यामध्ये कवर झालं पाहिजे सगळं, असं फोल्ड करून इथे वरून एक शिलाई करून घ्यायची. त्याच्यानंतर एक मी नॉट तयार करून घेतलेली आहे. नॉट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर सेंटरपासून 2-2 इंच अलीकडे पलीकडे अशी ही नॉट ठेवून इथे स्टिच करून घेतली. तर खूप सुंदर अशी ही महालक्ष्मीची साडी तयार झाली. त्याच्यावर ओढणीसुद्धा तयार केलेली आहे 4 बाय 18 इंचाची आणि त्याला दोन्हीकडून स्टिच करून त्याला बॉर्डर लावून घेतलेली आहे. तर बघू शकता इथे मी ही नॉट अशी वरती लावून घेतलेली आहे, फक्त त्याला एक सिंगल स्टिच दिलेली आहे.
तर खूप सुंदर असं हे देवीची साडी तयार झाली. त्याचा फायनल लुक पाहू शकता तुम्ही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून तुम्हाला जर शिलाई कामामध्ये इंटरेस्ट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल, व्हिडिओ पाहता येतील. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.